सभागृहामध्ये एक अतिशय संवेदनशील विषयावर अभिवास आज असताना केलेलं वक्तव्य त्याचा निषेध केलेला आहे आणि हा निषेध करत असताना या सभागृहाचे नेते आदरणीय शिंदे साहेबांनी जे सांगितलं ते आम्हाला मान्य आहे की त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे परंतु ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने छत्रपतींच्या बाबतीमध्ये ज्या पद्धतीच्या बाबती ज्या पद्धतीने ओरटकराने छत्रपतींच्या बाबतीमध्ये बोलला आहे सोलापूरकराने छत्रपतींच्या बाबतीमध्ये बोललेला आहे त्यांच्यावर सुद्धा अशीच कारवाई झाली पाहिजे

दोनी से आतीशे से शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज आणि राष्ट्रपुरुषाच्या पुरुषाच्या संदर्भामध्ये ज्यांनी ज्यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य केलं असेल त्यांच्यावर शासनाने कठोर कारवाई करण्याची आवश्यकता आहे